आता सांगितलं की मुख्यमंत्री जर सभेला येत असतील आणि एक एका शाळेच्या पटांगणामध्ये त्यांची सभा आहे, जर ते तिथं सभा घेत असतील तर त्यांनी तर तिथं सभा ना घेऊन नुक्कड सभेमध्ये उपस्थिती दाखवून लोकांना
नहीं होने के बावजूद इतने काम इस वार्ड किया है, जो रोड इस वार्ड में बने हैं हमारे आमदार साहब यहाँ पर किसी और उम्मीदवार ने काम नहीं किया है। यही
आप देख रहे हैं Maharashtra Kesari News.
काँग्रेसचे अध्यक्षपदाचे उमेदवार सचिन शेंडेजी आमच्या सोबत आहेत. काय सांगाल दादा, उद्या गोंदियामध्ये भाजपच्या प्रचारासाठी राज्याचे मुख्यमंत्री येत आहेत.
इस रोड के ऊपर रोड बनाया, काम किया और पैसे
यापूर्वी उपमुख्यमंत्री साहेब येऊन गेले.
मैं बताना चाहता हूँ, अभी चुनावी माहौल है, चुनावी माहौल में पिछले चार साल से नगर परिषद में प्रशासक राज था।
काय वाटते, एकतर्फे काँग्रेस ची हवा आहे असं वाटतं तुम्हाला? त्याच्यामुळे मोठे मोठे नेते या ठिकाणी गोंदियामध्ये येत आहेत.
अभी
सामान्य सामान्य उमेदवाराच्या विरोधात धनाढ्य पार्टीचे उमेदवार आणि त्यांचे नेते येत आहेत आणि आता तर सी एम येऊन गेले, उद्या परवा अख्खा महाराष्ट्र मंत्रिमंडळ हे देखील गोंदियामध्ये येण्याची शक्यता नकारता येत नाही.
पार्षदों का मुकदमा चल रहा है कि हमने नगर पालिका के लिए, नगर परिषद के लिए, मॉडल स्कूल के लिए ढाई करोड़ रुपए का वर्क पास करवाया है। मुझे बताइए, जो चार साल से प्रशासक राज चल रहा था तो ये लोग सोए थे, इन्होंने कहाँ से वार्ड वर्क ऑर्डर कर दिया और चार साल पहले क्यों नहीं किया? ये तो दस साल से पार्षद है, ये सभापति रह चुके हैं, इन्होंने क्यों नहीं किया?
आम्ही सामान्यमध्ये लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
इनको तुम्हारे बच्चों के भविष्य का कोई लेन देन नहीं है।
लोकांना असं वाटतंय की कुठंतरी ही निवडणूक त्यांनी आपल्या हातात घेतलेली आहे.
इन्होंने यहाँ पर स्कूल की जगह जुआ अड्डा बना के रखा है। ये सब लोग जानते हैं कि यहाँ के लोग बड़े समय से लोग आते हैं।
आम्ही तर उमेदवार म्हणून लढत आहोत, पण कुठंतरी हे जे सत्ताधारी पक्ष आहेत, जे गलीपासून दिल्लीपर्यंत राजकारण राज करत आहेत, त्यांना पलटण्याची क्षमता आणि निर्णय या जनतेने घेतलेला आहे.
आपको बताना चाहता हूँ, आप जागरूक नागरिक हो, आप जागरूक नागरिक हो, अपने बच्चों के लिए शिक्षण के लिए लड़ो, अपने बच्चे के रोजगार के लिए लड़ो। रोड रस्ते नाली ये सड़क निकालने का काम आमदार साहब का है, ये मानेंगे?
काय सांगाल, अगदी छोट्या छोट्या सभांना या ठिकाणी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री येत असतील, याच्यावर आपण काय बोलाल?
हमारे आमदार साहब पिछले छह साल से नहीं होने के बावजूद उन्होंने इतने काम इस वार्ड किया है, जो रोड इस वार्ड में बने हैं हमारे आमदार साहब यहाँ पर किसी और उम्मीदवार ने कोई काम नहीं किया है।
आता सांगितलं की मुख्यमंत्री जर सभेला येत असतील आणि एक एका शाळेच्या पटांगणामध्ये त्यांची सभा आहे, जर ते तिथं सभा घेत असतील तर त्यांनी तर तिथं सभा ना घेऊन नुक्कड सभेमध्ये उपस्थिती दाखवून लोकांना आपले प्रश्न सांगितले पाहिजे.
मैं आप सभी को यही आश्वासित करता हूँ कि आप झूठे आश्वासनों पर मत जाइए,
ते आपले काम सांगायला आले की एक सामान्य माणसाला पाडायला आले हे देखील त्यांनाच विचारावं लागेल, कारण की ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत.
सच क्या है उस पर जाइए। मैं बताना चाहता हूँ, मैं जब एम एल सी का अध्यक्ष था, मैंने दो हज़ार उन्नीस में प्राइवेट स्कूलों के खिलाफ में एक आंदोलन किया था।
आपण या ठिकाणी बोलताना म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री भविष्यामध्ये तंटामुक्तीच्याही बैठकीला किंवा निवडणुकीला येऊ शकतात, काय सांगाल?
आंदोलन इस बात का था कि प्राइवेट स्कूल के जो संचालक है मनमानी की वसूली करते थे, आर टी की
ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये पण ते प्रचाराला येतील.
पीटी का गठन नहीं था,
सामान्य लोकांनी घेतलेली ही जी निवडणुकीची जी धुरा आहे, हे जी सामान्य लोकांना ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे, आमचे सगळे निवडणुकीमध्ये उमेदवार निवडून येत आहे, यांना असं वाटत आहे की कुठंतरी पायाखालची जे वाळू आहे ते सरकलेली आहे, त्यामुळे हे गली गलीमध्ये जाऊन प्रचार प्रचार करत आहेत.
चर्चा किया था, दूसरे तीन दिन मैं उस भूखा बैठा था। हमारे विधायक, पूर्व विधायक गोपाल दास अग्रवाल जी को लेकर उठाया था, कल कहीं ना कहीं रोड मैं आपको आश्वासित करता हूँ, आप मुझे चुनकर दीजिए, आप मुझे मेरे सहयोगी सायली ताई को चुनकर लाइए, हमारे नगर अध्यक्ष उम्मीदवार सचिन भाऊ को चुनकर लाइए।
काल नानाभाऊ या ठिकाणी आले ते कुठे कुठे सभा घेतल्या आणि काय त्याचा इम्पॅक्ट जनतेवर पडलेला आहे, काय सांगाल?
भूमिपुत्र नानाभाऊ यांना माहीत आहे सामान्य कार्यकर्ता कोण आहे, काँग्रेसचे विचारधाराला वाढवणारा कार्यकर्ता कोण आहे आणि लोकांचे समजणारा, लोकांचे विषय समजणारा कोण आहे. म्हणून कुठंतरी त्यांनी मला माझ्यावर विश्वास दाखवला, मला संधी दिली. नानाभाऊ आणि आदरणीय गोपालदासजी अग्रवाल यांनी दिलेली संधीचा मी सोना करेल हे मला खात्री आहे. आमचे सगळे मेजॉरिटीनं उमेदवार आमचे निवडून येतील हे पण मला खात्री आहे.
काही देह व्यापार चालू होता अशी काही माहिती होती, काय नेमकं कुणाची इथे इमारत आहे आणि काय प्रकरण होतं, काय सांगाल?
बघा, तुम्हाला सगळं माहित आहे ती प्रॉपर्टी कोणाची आहे, त्या प्रॉपर्टीवर काय व्यवसाय सुरू होता. पण मी कोणावर व्यक्तिगत आरोप करणार नाही. त्यामध्ये गृह विभागाने दखल घेतली आहे, त्यामध्ये एफ I R सुद्धा झालेली आहे. पण हे जे चाललं आहे हे कुठंतरी त्यांचे भारतीय जनता पार्टीचे बगलबच्चे आहेत आणि त्यांच्याच पक्षाच्या आदेशाखाली हे सगळं व्यवसाय सुरू आहे. मला त्याबद्दल जास्त बोलायचं नाही, आरोप करायचं नाही, काम सांगायचं आहे, का करेल ते सांगायचं आहे. पण ज्यांचे हे सगळं सुरू आहे, ज्यांचे नावं आहेत, लोक माझ्याकडे पण व्हिडिओ पाठवतात, लोक माझा माझ्याकडे पण क्लिप्स पाठवतात, पण मला लोकांमध्ये जायचं आहे, का करून दाखवेल हे हे सांगायचं आहे. पण कोणाच्या कामामध्ये कोणी काहीही करत असेल त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे, तो विषय न्यायप्रविष्ट आहे, त्यामध्ये मी अजिबात बोलणार नाही. पण त्यांचा खरा चेहरा हाच आहे की ते या प्रवृत्तीचे लोक आहेत.
का चुनाव काफी बड़ा हो गया का? एकनाथ शिंदे साहब भी प्रचार के लिए आए, कल देवेंद्र फडणवीस भी प्रचार के लिए आए.
क्योंकि कांग्रेस सबसे आगे है.
क्या बताएंगे इसके बारे में? कल देवेंद्र जी आ रहे कल.
अरे तो अच्छा स्वागत है हमारे गोंदिया में, कुछ ना कुछ देके जाना चाहिए उन्होंने.
आमदार थे उनके, तो क्या आमदार ने काम नहीं किया इसलिए देवेंद्र जी आ रहे कल लुभाने के लिए लोगों को?
नहीं नहीं, अभी चुनाव का माहौल है, पूरे राज्य में दौरा कर रहे हैं और सब जगह कुछ ना कुछ आश्वासन देके जा रहे हैं. गोंदिया को भी भरपूर आश्वासन देवे ऐसी हमसे अपेक्षा है.
क्या लगता है सर, एक बैनर वायरल हो रहा है गंगाधर ही शक्तिमान है करके?
हाँ,
एक बैनर वायरल वायरल हो रहा है, गंगाधर ही शक्तिमान है.
गंगाधर मतलब
स्वतंत्र उम्मीदवार भी जो है यहाँ के विधायक विनोद विनोद अग्रवाल की फोटो लगाकर बैनर वायरल कर रहे हैं.
मैंने बोला ना अभी कि जो लोग ओरिजिनली जिन्होंने जीवन अपना पूरा निकाल दिया वो बीजेपी के लोग चाबी लेके चाबी लेके खड़े हैं बेचारे, और जो जिन्होंने पिछले पांच साल तक चाबी चलाई वो आज बीजेपी का कमल लेके चल रहे हैं.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उद्या गोंदियामध्ये येत आहेत. गोंदियामध्ये ते भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या प्रचारासाठी येत आहेत. अ, गोंदियामध्ये अ, सुरू असलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेले आहे. यापूर्वी या ठिकाणी श- अ, शिंदे अ, गटाचे अ, नेते अ, एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले होते. त्यांनी देखील या ठिकाणी अ, या अ, ठिकाणातील गोंदियातील अ, जनतेला आवाहन केलं होतं की अ, कुंडली पाहून मतदान करायचं. आता नेमकी जनता कुणाची कुंडली पाहणार आहे आणि नेमकं कुणाला मतदान करणार आहे आणि येत्या काळामध्ये अ, या ठिकाणी येणारे जे नेते आहेत यांचा काय प्रभाव पडणार आहे हे देखील पाहण्यासारखे असेल. कॅमेरामॅन शुभम स्वामी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.
नियमित समाचार अपडेट के लिए Maharashtra Kesari News के सभी सोशल मीडिया अकाउंट को फॉलो करें.